नमस्कार, मी जान्हवी प्रमोद तांबट आणि अजिंक्य राऊत, आपल्या सगळ्यांचाच आवडता ऍक्टर. आज अबोल प्रीतीची अजब कहाणीच्या मालिकेच्या सेटवर आमचं लग्न झालं आहे. तुला कसं वाटतंय?
भटजी बुवांनी जवळजवळ लग्न खरोखर लग्नच लावलं आणि सगळं झाल्यावर सगळ्यांनी फुल टाळ्या वाजवून जल्लोष केला की झालं आता तुमचं खरोखर लग्न झालंय. सो या क्रेझी एक्सपिरियन्स.
माझं रिअल पण नाही, रील लाईफ मधलं सुद्धा हे पहिलंच लग्न आहे. त्यामुळे मी अगदी पहिल्या फंक्शन पासून एक्सायटेड होते. मुलीच्या आयुष्यातला हा खूप मोठा क्षण असतो. रील लाईफ मधलं मला हा माझं हे लग्न मी खूप एन्जॉय केलं.
तीनशे भाग आमच्या मालिकेचे पूर्ण झालेत आणि त्याही पेक्षा जास्त आता आम्ही अ, पुढे अजून मार्च करतोय. त्यासाठी एका व्यक्तीला क्रेडिट द्यायला हवं असं तुम्ही प्लीज जरा पॅन कराल का कॅमेरा? आणि आमचे दिग्दर्शक अजय मयेकर सर, सर तुम्हाला कसं वाटलं आमचं खरोखर लग्न लावून?
साडेतीनशे भाग यांनी खूप त्रास दिला दोघांनी. मी आपला सहन करत रोज शूटिंग करतोय. खूप धावपळ झाली या दोघांची स्पेशली. ते कॅरेक्टर पोर्ट्रे करताना अ, दोघांनीही खूप मेहनत करून अ, हा शो उभा केलाय. खरं तर क्रेडिट माझ्यापेक्षा जास्त या सगळ्या ऍक्टर्सना आणि माझी सगळी जी टीम आहे त्यांना द्यायला पाहिजे.
मला खूपच छान वाटतं आणि आमच्या राजवीर म्हणजे अजिंक्य आणि जान्हवीला नटायला मिळतंय हे बघून आनंद झाला. एक एक ट्विस्ट एलिमेंट आहे अजून पुढेही. या दोघांचं प्रेम तसंच बहरणार आहे, पण एका वेगळ्या पद्धतीने बहरणार आहे. त्याच्यासाठी यामिनी काय करते, कारण तिचा मेन टार्गेट जो आहे तो म्हणजे राजवीर आहे. बघूया आता कशी एक्झिक्यूट होऊन तुमच्यासमोर येईल.
I am sure या आठवणी पुढे चालून आमच्या कायम लक्षात राहणार आहेत आणि त्या खूप आठवणार आहेत.
त्यामुळे तुम्ही आता आम्हाला असं बघताय, पण सिरियल मध्ये आमचं लग्न बघण्यासाठी तुम्ही सगळे उत्सुक आहात ना? अहो असलाच पाहिजे, कारण ही अबोल प्रीतीची अजब कहाणी आहे. त्यामुळे बघायला विसरू नका, सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या सोनी मराठीवर.